नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पी एम सेवा मराठीमध्ये. आजचा आपला विषय आहे आजचा सोन्याचा आणि चांदीचा भाव, तसेच पुढच्या काही दिवसात सोनं आणि चांदीच्या किमतींमध्ये काय बदल होऊ शकतात हे जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये मोठी घसरण आणि नंतर थोडी वाढ पाहायला मिळत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय, हे नेमकं काय चाललं आहे? सोनं का स्वस्त होतंय आणि आता पुन्हा वाढ होणार का? चला, आज आपण या सर्व गोष्टी एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सर्वप्रथम पाहूया आजचा चांदीचा भाव. आज भारतीय सराफा बाजारातून आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार एक ग्राम चांदीचा भाव आहे एकशे एकोणपन्नास रुपये पासष्ट पैसे, आठ ग्रामसाठी एक हजार एकशे सत्त्याण्णव रुपये एकवीस पैसे, शंभर ग्रामसाठी चौदा हजार नऊशे पासष्ट आणि पूर्ण एक किलो चांदीचा भाव एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न रुपये इतका आहे. गेल्या आठवड्यात चांदीच्या दरात मोठी घसरण झाली होती. ती जवळपास तीस हजार ते पस्तीस हजार रुपयांपर्यंत खाली आली होती. पण आज थोडी सुधारणा झाली असून सुमारे एक हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये प्रति किलोने चांदी महागली आहे. म्हणजे बाजारात हलकासा पॉझिटिव्ह मूड दिसतो आहे. आता पाहूया की ही घसरण नेमकी का झाली होती. पहिलं कारण म्हणजे अमेरिकेचं वाढतं कर्ज. सध्या अमेरिकेचं एकूण कर्ज अडोतीस ट्रिलियन डॉलर पार गेलं आहे. जेव्हा एखाद्या देशाचं कर्ज एवढं वाढतं, तेव्हा त्याच्या चलनावर म्हणजे डॉलरवर लोकांचा विश्वास कमी होतो. डॉलर कमजोर झाला की सोन्याची किंमत वाढते, कारण जगभरातील गुंतवणूकदार सुरक्षिततेसाठी सोन्याकडे वळतात. दुसरं कारण आहे मार्केटमधील मॅनिप्युलेशन. मोठ्या गुंतवणूकदारांनी काही दिवसांपूर्वी सोनं आणि चांदीच्या फ्युचर कॉन्ट्रॅक्ट्सवर मोठ्या प्रमाणात शॉर्ट सेलिंग केली, ज्यामुळे दर कृत्रिमरित्या खाली आले आणि लहान गुंतवणूकदार घाबरून विक्री करू लागले. पण हेच मोठे खेळाडू त्यावेळी स्वस्त सोनं आणि चांदी खरेदी करत होते. म्हणजेच ही घसरण त्यांच्या फायद्याची खेळी होती. तिसरं कारण चीनशी संबंधित आहे. चीन सध्या आपलं चलन युआन सोन्याशी जोडण्याच्या तयारीत आहे. जसं पूर्वी अमेरिकेचा डॉलर गोल्ड स्टँडर्डशी जोडलेला होता, तसंच चीन आता सोन्यावर आधारित वित्तीय प्रणाली आणू पाहतो आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःचं क्रॉस बॉर्डर पेमेंट सिस्टीम तयार केलं आहे, ज्यामुळे अनेक देश आता हळूहळू डॉलरऐवजी युआनमध्ये व्यवहार करण्याचा विचार करत आहेत. याचा थेट परिणाम म्हणजे सोन्याची मागणी वाढणार. चौथं कारण म्हणजे गोल्ड मार्केटमधील पारदर्शकता. आत्तापर्यंत लंडन बुलियन मार्केटमध्ये फक्त काही मोठे बँक समूह म्हणजे जे पी मॉर्गनसारखे सोनं साठवणं आणि व्यवहार नियंत्रण करत होते. पण आता सिटी ग्रुप आणि मॉर्गन स्टॅनलेसारख्या नवीन बँका यात येत असल्याने बाजारात पारदर्शकता वाढेल आणि किमती अधिक स्थिर होतील. आता येऊया सोन्याच्या सध्याच्या सपोर्ट लेवलवर. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा सपोर्ट तीन हजार सातशे सत्तर ते तीन हजार आठशे डॉलर प्रति औंस इतका आहे.
जर हा स्तर खाली गेला नाही तर येत्या काळात सोनं पुन्हा तेजी दाखवू शकतं आणि जर हा सपोर्ट टिकून राहिला तर पुढच्या काही महिन्यात सोनं सुमारे तीस टक्क्यांपर्यंत वाढवू शकतं. सिल्वरबाबत बोलायचं झालं तर तज्ज्ञांच्या मते अजून वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढीची शक्यता आहे, कारण इलेक्ट्रॉनिक्स, ग्रीन एनर्जी आणि बॅटरी क्षेत्रात चांदीचा वापर झपाट्याने वाढतो आहे. आज जगभरात तयार होणाऱ्या चांदीपैकी जवळपास पन्नास टक्के भाग औद्योगिक वापरासाठी जातो, म्हणून चांदीच्या किमती पुढे आणखी वाढवू शकतात. मित्रांनो, पुढील दोन दिवस बाजारासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण या काळात आंतरराष्ट्रीय आर्थिक घडामोडींचा थेट परिणाम भारतीय बाजारावर होणार आहे. म्हणून गुंतवणूक करण्याआधी योग्य माहिती घ्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. आता पाहूया आजचा सोन्याचा दर. भारतीय सराफा बाजारानुसार अठरा कॅरेट सोन्याचा भाव प्रति ग्रॅम नऊ हजार सहाशे अडुसष्ट रुपये आणि दहा ग्रॅमसाठी नव्वद हजार सहाशे ऐंशी रुपये इतका आहे. बावीस कॅरेट सोना प्रतिग्रॅम अकरा हजार चारशे एकोणऐंशी रुपये, दहा ग्रॅमसाठी एक लाख चौदा हजार सातशे नव्वद रुपये, तर चोवीस कॅरेट सोनं प्रतिग्रॅम बारा हजार पाचशे एकोणीस रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख पंचवीस हजार एकशे नव्वद रुपये इतका आहे. गेल्या काही दिवसात सोन्याच्या दरात जवळपास आठशे ते नऊशे रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी घसरण दिसली आहे, जी खरेदीदारांसाठी एक मोठी चांगली बातमी आहे. म्हणजेच सध्या सोनं खरेदी करायचं असेल तर ही उत्तम वेळ आहे. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला रोज मिळाव्यात म्हणून P M Seva Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, कारण सोनं चांदी बाजारातील बदल तुमच्या गुंतवणुकीवर थेट परिणाम करू शकतात. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ पुढील महिन्यात सोनं किती वाढू शकतं आणि कोणत्या कारणांनी भारतीय बाजारात पुन्हा तेजी परतू शकते. आता एक महत्त्वाचा प्रश्न, आगामी दिवसांत सोनं आणि चांदी पुन्हा वाढणार का? तर तज्ज्ञांच्या मतानुसार हो, पुढील काही आठवड्यात बाजारात पुन्हा तेजी परतू शकते, कारण सध्या डॉलर कमजोर होत चाललंय, जगातील मोठ्या देशांचे कर्ज वाढतंय आणि आर्थिक अनिश्चिततेच्या या काळात लोक पुन्हा सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहू लागले आहेत. यामुळे सोन्याच्या दरात पुन्हा वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. तज्ज्ञ सांगतात की येत्या काही महिन्यांत सोनं प्रति औंस पाचशे डॉलरने वाढू शकतं, म्हणजेच सुमारे पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत भाव वाढू शकतात. तर चांदीसाठी अंदाज आहे की तीही किमान वीस टक्क्यांपर्यंत महागू शकते. ग्रीन एनर्जी, इलेक्ट्रॉनिक्स आणि बॅटरी उद्योगात वाढलेली मागणी याचं मुख्य कारण आहे. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, गुंतवणुकीत घाई करणं कधीही योग्य नाही. बाजारात जेव्हा किमती खाली असतात तेव्हा सावधपणे आणि विचारपूर्वक सोनं खरेदी करणं जास्त शहाणपणाचं ठरतं. आजचा दिवस गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कारण दर अजूनही नियंत्रणात आहेत आणि आगामी काळात त्यात वाढ होण्याची शक्यता आहे.
भारतामध्ये सणांचा काळ जवळ येत आहे. दिवाळी, लग्नसराई आणि खरेदीचा सीझन सुरू होताच सोनं आणि चांदीच्या किमतींमध्ये हमखास वाढ दिसते. म्हणून जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदीचा विचार करत असाल तर हीच योग्य वेळ आहे, कारण पुढच्या काही दिवसात बाजार पुन्हा चढणार आहे. मित्रांनो, पीएम Seva Marathi चॅनलचा उद्देश आहे तुमच्यापर्यंत प्रत्येक दिवसाचं सोनं चांदी दराचं अपडेट, आर्थिक बातम्या आणि गुंतवणुकीचे सोपे मार्ग तुमच्या भाषेत पोहोचवणं. आम्हाला तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून सोनं चांदीचे दर आणि सरकारी योजनांचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना आणि सोनं खरेदी करणाऱ्यांना नक्की शेअर करा. त्यांनाही माहिती मिळू द्या की बाजारात काय बदल सुरू आहेत आणि कोणत्या वेळेला खरेदी केल्यास त्यांना जास्त फायदा होऊ शकतो. शेवटी एकच गोष्ट, सोनं फक्त दागिन्याचा नाही तर सुरक्षित भविष्याचं प्रतीक आहे. योग्य वेळी घेतलेला निर्णय उद्याचं भविष्य घडवतो. म्हणून जागरूक रहा, माहितीपूर्ण रहा आणि पीएम सेवा मराठीसोबत जोडलं रहा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवूया. पुन्हा भेटूया उद्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, विसरू नका, पीएम Seva Marathi, तुमचा विश्वास, तुमची सेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. दररोज सोनं चांदी अपडेटसाठी सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका.